तू इकडे सरक, त्या टेबलावर जाशील, इकडे सरक, इकडे ते बापांच्या जवळ राहू.
थांबा, आता थोड्याच वेळात चालू होईल. आपण ढोलकी वाजवू असते. हा घ्या आपला सावंत सावंत शिरोली.
बाबा आता आरती झाली का पुस्तक बघते.
चला घ्या आपला आता आरतीला चालू होईल. बामण तात्या आमच्या आत्ताच आलेत.
पहिली कुठली गणपतीची ना?
हा, पहिली गणपतीचीच दादा.
हा.
गणपतीची, शंकराची, दुर्गेची, विठ्ठलाची, नंतर मग पुढची दत्ता इताची, सगळ्या त्या आरत्या घेऊ.
सुकरता घे, नंतर लवकर ते घ्यायची, नंतर दुर्गे दुर्गा बारकी, नंतर कुठला
त्याची चर्चा आहे.
बारगी, दुर्गे दुर्गा बारगी.
दुर्गे
त्याची चर्चा झाली.
आता आता त्या घालून आता आले.
ए, चला.
हाय ऐकर बोल, हाय गाईस सांग, आरतीला या.
थांब थांब आणत पेट.
ए चापू तुला
आरतीला ये बोल.
बोल, आरतीला या. गुड गुड कर, गुड कसा करतो तू?
आलो आलो आलो.
गुड. तात्या, ओ तात्या, घ्या मग आपली आरती.
कलर दुसरा कलर आहे.
काय झालं?
मला थांब.
काय?
ते उभा राहायचं.
ये
उभा राहा.
बय बरी आहे ना तू, दिसलीच ना म्हणा.
जा तिथे पुढे उभा राहा.
लय आळशी आली ये.
जा.
तुला बघायला
जा पुढे, जा पुढे, सगळी पुढे.
सगळी पुढे जा, चला.
श्रवण नक्षू लगेच तिथं बसायचं नाही.
तात्यांची आरती होईल का आज चालू?
साईडला बसतो.
श्रवणने आधी
हे टाळ मोठा बघितलं.
तात्यानं टोपीत ना भेटली, तात्या रुमाल पाठी आणलं.
तिथं बसायला डायरेक्ट.
तात्या ऊन लागतं का? नाही ना, आलो म्हणतो. घ्या लवकर, चला.
मोहित तेवढी पण पुरे ना चांगला. मोहित तिकडे कुठे आहे?
कोपऱ्यात जा, इथं उभं राह.
भूक राहू दे, भूक नको, भूक ठेवा.
बाबा यो ह्यो तर पक्का इस्पी घे.
मग मोहितचं लगीन करू आपण. मोहितचं लग्न करून टाकू आपण. हा
तरी उभा राहिला तर बरा.
हा?
तुझी बदाम आहे का?
तरी उभा राहिला तर. आता एक
बघ
तुझी बदाम आहे?
एक आरती झाली का एक एक जण बसत जाईल.
आणि तो पहिले खाली बसेल आणि मग कशा कशा
बाबा एसपी तुझी बदाम आहे.
इथं अजून निवड दाखवला, आरती झाली काय आला घसारले. थांबा थांबा, ए धर धर आरती धर. हा सगळे का फिरव, नंतर माझे
मोहित उभे राहा, सरळ राहा.
उभा राहा, इथे बुक ठेवा.
कोण फिरव.
ठेव बुक. इथे ठेव, इथे ठेव.
चला आरती बोलायची आता. बोल, टाळ्या वाजव. तो खाऊ, तो खायला ठेव आता खाली इथं.
ओम सुखाचा
दुखाचा.
आता इथं सुमित संचित आलतो. हा
शर्ट
हा रिअल रिअलच आहे ना. किती किती पावडर थापा.
हे बघ ना कसं आहे, सोळा साल की उमर की आहे.
आईला ए सोळा साल की म्हणतं. दाखव सोळा साल.
सोला हलकी.
हे वाटणार पूर्ण पोरे आहे आमचं म्हणून.
अरे मला तुला कॉल लगीन झाले का नाही?
दाढी पिकली दाढी म्हणून रोज करवडा लागतं अरे.
दारी पिकली झाला विषय आता.
मायला सरांनी
भाभी भाभी किती रे तेरी?
भाभी टकाटक ना भैया.
ए, याला पंढरी शर्ट बनव.
तुझी कुठे?
कुर्ता असताना पंढरी शर्ट बनवला असता.
आहे.
म्हणजे भाभी गाव नाही.
एवढी एवढी परिस्थिती नाही.
म्हणजे गाववाले आहे आहे पण गाववाले आहे पण गाववाले.
हा आहे भाऊ बघा करून टाका लवकरच.
माहित आहे, माहित आहे काय ना म्हणून.
व्हिडिओ होता मोठा व्हिडिओ दाखवले.
व्हिडिओ दाखवा म्हणजे आदेश भाई बघ आदेश
थांब रे.
आपला जर ब्लॉग टाकायला लागेल आज.
हा, त्याच्यामध्ये असं सगळ्यांचं गणपती दाखवलं पाहिजे.
हा टाकू थांब आता जाऊ ना असते असते.
सगळ्यांचं थोडं थोडं, सगळ्यांच्या घरी थोडं थोडं याचा थोडा, त्याचा थोडा, त्याचा थोडा, असं सगळ्यांचे गणपती दाखवले.
ब्राईटनेस कमी करते.
लोक बघत होती याचा गणपती बघत आहे. हा, याचा असं आहे.
गणपती बाप्पा केदारनाथ.
जवळची दाखवलं स्पष्ट घे ना.
चला सुमेनचित ना पण निघलो आणि आता चाललो मामाशी इथं पाया पडायला. बरीच हिने केली बिली हार फुला घेतल्या. हार नाही घेतलं शाबास हार इसरली ना चालले पुरं पुरं. माझ्यावर दिले पिशवी लय जर आहे बाबा. कुठं चालले गणपती देवा. भाई आमचा रेडी आज कसला भारी आहे. बाबू कुठे चालली?
त्याला करा हाय गाईज.
इकडे इकडे इकडं.
तिकडे बघ बोल ए, बघ पत्ता केलेला पैसे
तू चालली कुठं? तू चालली कुठं सांग. पत्ता घ्यायला चालले.
मग बाप्पाचे.
ओके जायचा चला.
ओ सांगा पिशवी ठेवा पहिले.
ओके
माझा ब्लॉग.
पाया पडायला चालले का भाजी घ्यायला आली त्या समजे नाही.
अरे देवरी.
मावशी कौशा ऐकतोय मी, सगळा गावठी आहे तुझ्याकडं. तिथं मिरच्या होत्या, ते पण गावठी, म्हणजे ते हाय गावठी समजा. इथं केवला आहे, केली बिली आहेत, सगळं आहे, भेंडी. फायनली पोहोचलो इथं मामाशी. इथं बारक्या म्हणजे इथं पाय पडले, आता मोठ्या मामाशी जायचं बाकी आहे. तू काय बघतो तुझा?
अरे खरे येणार ना.
यो बघू शकता मोठ्या मामांचा गणपती, मस्त की बटरफ्लाय बनवले. यो सगळा सामान मीनीच आणलेला आहे. मामीस ये, हा नाच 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 ना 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 ना, आपल्याच गाणी लागले. शालू हिरवा नाकामध्ये हळदी हळदी कुंकवाची, माऊली माऊली माझी माऊली माऊली माऊली. दीदी मस्त दिसतस तू हो बाजूला, नुसती मध्ये मध्ये नाही. ही बॅगी बघा बॅगी. रेशम र
हाय काही.
माऊली. कमेंट मध्ये नक्की सांगा मखर कशी वाटली, छोटीशी मस्त पैकी. आणि गणपती बाप्पा सुद्धा खूप छान आहेत. चला पाया पडून घेऊ आणि मग बोलतो तुमच्याशी काय असेल ते. माझी माऊली माऊली माऊली. आमच्या मामा मामीचा कुठे आहेत? मामा झोपल्या नाही तर.
मावशी चालेल.
मामी कुठे? मामी कुठे?
माहित नाही.
कधीच माहिती नसतं तुला.
नाहीच माहित.
आम्ही चाललो आता घरी. मामा येतो उद्या परत, यांना वस्तीला घालायचे एक दिवसासाठी.
हा.
येऊ.
येतं पण येणार होतो वस्तीला पर्यंत.
आणि ते ते अडीच दिवस कुणी देव ठेवला होता का?
तो दारिद्र्य ठेवतो.
अडीच दिवस आहे भैया, अडीच दिवस त्यांची अख्खी ओली अडीच दिवस आहे.
आकेवाली फिरा.
कोण नाही, सगळं फिरलं, एकच सुन्या बोलल्या ना तोच राहिले आता.
शाबास.
अडीच दिवस देव कुठला नियम त्याही लावले?
अडीच दिवस नाही.
बामण बोलला, मी बामणाला विचारला, महादेव बरं हा मोरले भावाच्या घरा बसवत होतो, तू भावाच्या घरी बसव ना तर आणखी कोणच्या घरी बसव, तुला दीड दिवस ठेवणार बोलते, याच्यावरती नाही बोलत.
हा, मग.
ओके, मग मामांचा दीड दिवस आहे आणि त्या मामांचा अडीच दिवस आहे.
तर आमच्याकडे अडीच दिवस ठेवले, तो बोलतो अडीच दिवस ठेवणार कोण देव? त्याच्या कुणी का बघला कंच्या घरी गेलं बोलतो.
उद्या आपण परत येणार आहोत. या दोघींना मामानी लवकर का बोलवले आणि त्याचा कारण असा का काम कराडी, खास काम कराडी. ही पण ना हिला हिला पण खास काम कराडी आणले.
अरे ते हाय नाही आटिंगरे काय बोलतात ते.
मग आपण जाणार आहोत लगेच.
चला.
लय ठिकाण जात आहे.
त्याला काय पाहिजे?
आता इथं जरासं फोटो बिटो करायचे आणि यांचं ते कारू ना मग जाऊ घरा.
पत्या कातर सारखे दिसतो ना इथं ब्लॉग बनवायला लय दलिंदर.
पण मामाने मामाने आणि मामीने एक नंबर काम केले.
उद्या उद्या रात
मामी कुठे? हे मामी भारी काम केलं तुम्ही. तुम्ही काम भारी केलं मला पटला. तुला काम जरा जास्त जर नको, वेटेज ढावल नको. मस्त आहे की दोघी त्यांना बोलवल्या.
अनलिमिटेड चालूच असता बारा महिने.
खास कामाठी, खास कामाठी खास.
गप पत्या.
इकडं पण एक माणूस आहे बाई.
हा यो एक माणूस.
नाही, मी काही कामच करीत नाही.
हो मागा तो या परसाद द्यायला हिला ठेवले, पाणी द्यायला ते आणि नाश्ता, आणि नाश्ता पाणी नाही. पण छान काम करता तुम्ही, मला आवडलं खूप खूप छान, खूप छान, मस्त मामा.
गप पत्या.
मामा भारी काम केलं
अडीच दिवसाचा किती मग?
मामाने. पोरींचा असा भारी काम करून दिले ना, काहीतरी काम आहे आता हो तुम्ही, काहीतरी काम आहे आता.
गप ना पत्या.
पण
अरे ते घाई घाई केले ना म्हणून तसे झाले.
वच्या कशी कशी घाई घाई याच्या काय काय याच्या
टाइम आहे ना ग अजून आमच्याकडं.
बाप्पा सांगला काय कर हिला ना, हिला पैसे ना आलं पाहिजे.
दलिद्र्या जा घरी मग. राव नको इथं.
या दोघींना बी पैसे ना आलं पाहिजे. तू नको असू, तुला बी ना आलं पाहिजे.
आधीच ती दरवर्षी हारत.
पैसा आला पाहिजे तो फक्त मना एकट्याला. हा बस यांना लुटायचे. तू मधील कुठे मेन व्हायला आली, तुला पैसा नाही, पैसा फक्त मना यायला पाहिजे आज.
मला पाहिजे.
नाही बसायचं नाही, टाइम नाही कोणच्या, मला जायचे बरेच ठिकाणी. दीदीला भाजी घेऊन जायची अजून. तर आम्ही आता गेलतो दीदींची तर, पण विषय असा झाला का आवरी आली ट्रॅफिक आहे तर हिशोब नाही. जाताना पण होती, पण जाताना काही ब्लॉग नाही बनवीत राहिलो कारण की लय घाई होती. पण आम्हाला मगाशी आकुर्लीशी सुकापूरला यायला अर्धा तास लागला ना. हल्ली पण ट्रॅफिक चालूच आहे सध्या. आता आम्ही आयाव मरे हॉटेल जवळ, म्हणजे त्या थोडा पुराव सुकापूर आणि मरे हॉटेलच्या मध्ये ना. थांबा दाखवते बघा तुम्हाला ट्रॅफिक दाखवते, ट्रॅफिक बेकार. बंद कर. फायनली जुगार चालू झाला.
नाही झाला.
झाला.
पीस वरती पान आहे माझा.
फार वरती का चक्कावरती होता. हेच दोन वेळा मारली आधी चक्का, विचार कर.
कधी मारले?
आता जस्ट
घंटा.
एक तर प्रतीक आणि एक तर मी.
पहिला डाव तर पिस्त.
ना ना
अरे
अरे शंभर टक्के पत्ता बाहेर येईल बघ, शंभर टक्के पत्ता बाहेर नाही आला ना तर नाही आला एवढा काय नाही.
वाजवतो इथं नाही.
तू एवढा कधी शिकला?
का
चक्का चक्का ना, हा चक्का.
सत्ता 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 मग सत्ता फुले. चक्क्याला
काय बोललो मार आईला बोललो ना, बाहेर
आला आला आला, बाहेर आला, बाहेर आला.
ए चक्क्याला चक्का आला, चक्क्याला चक्का आला, चक्क्याला चक्का आला.
ना आला तर जीव दिला असता नाही, फाशी घेतली असती जागच. चक्का तू ये इथं बाजू, चल दाखव याला चक्का दाखव.
अरे बोलायचीच गरज नाही,
माहिती तू ये.
ते दिसत.
अरे बाबा तो आधीच फुटले कला.
चल गे सखे पंढरीला.
नाच बद्दल
ए
कांदे घ्या, बँड टेको याला,
ए कधी जास्त नाही.
चल ग सखे पंढरीला. आई एक डायलॉग घे, नाव घे, चल.
नाव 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 जे, नाव जे, नाव एकच एकच एक नाव, एक नाव, फक्त एक, एक नाव, एकच नाव.
नाही डायलॉग घे, चल डायलॉग घे.
अगं नाही घे.
जे जे एक नाव, एकच नाव, फक्त एक.
आई तू आता
असा नाही, असा नाही, एक नाव, एक नाव
आमच्या गावात बस, आमच्या गावात बसली तू आता.
हे नाचायला
आईले खतरनाक कॉमेडी आहे. आई फुल डायलॉग कचा कच मारतो वन साइड.
विठ्ठल.
घे नाव, नाव, नाव घे, नाव घे, नाव काय घ्यायचं पुरं बोल.
विठ्ठल रुक्मणी.
नाव घे, नाव घे, नाव घेतो,
नाही.
नाव घेतो विठ्ठलाचे.
अंडा अंड्याने माझं माझं भांडा.
बरोबर आहे ना आई? बरोबर आहे. बाबाची वाट लावली लागली.
काचेची नाणी, गुलाबाचा पाणी, नाणीवर टॉन दवता इटल भरताराची राणी.
ये हा वा.
राणी
बोला बोला बोला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. बोला बोला, हा बोला. आता तुम्ही पण नाव घ्यायचा. तर गाईज जाम पैसे गेल्यान आणि आता वाजत आल्यान जवळजवळ किती वाजलं, साडेपाच वाजलं, आता सहा पण वाजतील.
साडेपाच.
आता आम्ही जाऊ मिसल खायला.
अर्ध्या तासात चाळीस मिनिटांनी.
पहिला दिवस आपला आता लवकरच म्हणजे संपलाच पहिला दिवस, या दुसऱ्या दिवसात सकाळ चालू झाले.
त्याला फोन कर ना, मी तुला बनवून ठेव ना बरं.
अरे नाही तो तीन,
हो माय गॉड, अरे तीन वाजता येतो
काय
तो बोलला फोन कर.
मिसलवाला, नंबर नाही आपल्याकडे.
तो बोलला मला फोन कर.
नाही तो बोलला गणपतीच्या तीन वाजता यायचंय.
हा तर चला आता आम्ही जाऊ.
दुसरं दुसरं येताना फुलाचा
अजून खेळ आमचा मस्तपैकी चालू आहे, बरकरार आहे खेळ, बरकरार अभी तक. बघू आता कोणाला येतं यक्का.
गाईस गेलं पैसे, गाईस गेलं पैसे.
तुला वाटतंय यक्का येईल?
येल येल.
मी सांगतो बा आता. मेंढी मेंढी आपले नाही येणार, नाही येणार.
नाही नाही
बोला अंदर
मारली.
बाहेर.
पत्ता घे दादा.
झालं,
ही कुठलं बघतो?
खाली घे, तिथे खाली घे. हा थांब, पत्त्यावर कॉन्सन्ट्रेट करू दे.
इकडे दाखव, इकडे दाखव. I love you या बायला पैसे देत.
भाई पैसे जिंकले हो तर वाटर खायला लागलो. आता दहा दिवस हेच रुटीन, फक्त उद्या ना जमणार.
काम पच्चीस.
जिंकले एकच आमचा सेट, स्पॉन्सर पण तोच आहे. तू नाही सुम्या.
सुमित शेठ म्हात्रे.
ना ना ना, सुमित म्हात्रे.
नाव बदलवतो मी, नाव बदलवतो आता. अय कॉन्टॅक्ट नाव बदलवतो सुमित शेठ म्हात्रे.
हा शेट टाकायला लागेल. जरा खातो आणि मग जाऊ घरा.
काम.